नमस्कार. मोठ्या बाई जेव्हा रस्त्यावरून चालत असतात तेव्हा रस्त्याच्या मधोमध गोपाळ खाली पडलेला असतो. मोठ्या बाई त्याला उठवण्याचा प्रयत्न करतात, पण गोपाळ मात्र काही केल्या उठतच नसतो. शेवटी मोठ्या बाई कशाबशा त्याला घरात घेऊन येतात. घरात घेऊन आल्यानंतर व्यंकू महाराजांना हाक मारत असतात, व्यंकट भाऊजी, व्यंकट भाऊजी, लवकर बाहेर या, अहो आपला गोपाळ बघा ना. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज, शकुंतलाबाई सगळेजण बाहेर आलेले असतात. गोपाळची अवस्था बघून त्यांना खूपच भीती वाटते, ते खूपच घाबरलेले असतात. व्यंकू महाराज गोपाला कसंबसं सोप्यावरती झोपवतात आणि त्याच्या चेहऱ्यावरती पाणी मारत असतात, पण काही केल्या गोपाळ मात्र शुद्धीवर येत नसतो. ते बघून मात्र व्यंकू महाराज खूपच चिंतेत पडतात. त्यावेळेला शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, अहो अहो काय झालं माझ्या गोपाळला, असा काय करतोय गोपाळ आपला, बोला ना हो, गोपाळ शुद्धीवर काय येत नाहीये? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, शकू काळजी करू नकोस, गोपाळला काही होणार नाही. पण वहिनी तुम्हाला गोपाळ सापडला तरी कुठे? तेव्हा मोठ्या बाई सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये सगळ्यांना सांगत असतात. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ आणि रस्त्याच्या मध्ये पडला होता, असं कसं काय होऊ शकतं? तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज तावातावाने उठतात आणि विठुरायाच्या मंदिरात जातात. ते विठुरायासमोर हात जोडून म्हणत असतात, प्रत्येक वेळेला मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझी भक्ती केली, कायम मी तुझ्याच विचाराने पुढे चालत राहिलो, पण तू काय मला देतोयस? तू तर माझ्या मुलांच्या वाटेतच काटे पेरतोयस. तुला असं नाही का वाटत तू माझी परीक्षा बघतोयस? पण आता खरंच बस कर ही परीक्षा बघणं, कारण मला सहन होत नाहीये, मला ही परीक्षा पार करणंच जमत नाहीये, मी चक्क या परीक्षेमध्ये हरलोय. काय करू विठुराया, स्वतःच्या मुलाला असं निश्चित पडताना बघून एका बापाला कसं वाटत असेल याचा तरी तू विचार कर. अरे माझ्या हाकेला तरी धावून ये, माझ्या मुलाला उठव. अरे इतकी वर्ष तुझी भक्ती करत आलो, त्या भक्तीचं काहीतरी मला दे. तेवढ्यात मात्र तिथे पप्या आलेला असतो आणि पप्या व्यंकू महाराजांना बोलतो, व्यंकू महाराज शांत व्हा, अहो काही नाही होणार आपल्या गोपाला, तुम्ही कशाला काळजी करताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, नाही, आज याला उत्तर द्यावंच लागेल, आज मला सुद्धा बघायचं आहे खरोखर याच्यामध्ये देव आहे की नाही. तेवढ्यात मात्र तिथे शकुंतलाबाई येतात आणि शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय चाललंय, अहो तिकडे आपला मुलगा निश्चित पडला आणि तुम्ही विठुरायासोबत भांडताय काय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकू पप्या तुम्ही गप्प बसा, आज याने माझ्या हाकेला हाक दिलीच पाहिजे. आणि व्यंकू महाराज चक्क मोठमोठ्यानी कीर्तन म्हणायला लागतात.
त्यावेळेला मात्र तिथे मोठ्या बाई येतात आणि मोठ्या बाई बोलतात, अहो व्यंकट भाऊजी थांबवा हे सर्व. पण व्यंकू महाराज मात्र काहीही केल्या थांबवायला तयारच नसतात. इकडे नारायणीताई गोपाला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण काही केल्या गोपाळ मात्र उठत नसतो. व्यंकू महाराजांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अचानक घरातल्या लाईट्स गेलेल्या असतात आणि एक व्यक्ती घरामध्ये शिरलेला असतो. नारायणीताई विंजे सरकार त्याला बघतात. गोपाळच्या डोक्यावरून चक्क तो हात फिरवतो आणि त्यावेळेला गोपाळने डोळे उघडलेले असतात आणि तो व्यक्ती अचानक गायब झालेला असतो. तर तो दुसरा तिसरा कोणी नसून विठू पंढरपूरकर असतो. अचानक लाईट्स आलेले असतात. गोपाळला शुद्ध आलेली बघून नारायणीताई मोठ्याने ओरडते, व्यंकट काका, व्यंकट काका लवकर ये, गोपाळला शुद्ध आली. हे शब्द व्यंकू महाराजांच्या कानावर पडताच व्यंकू महाराज विठुरायाच्या समोर नतमस्तक होतात आणि त्याला म्हणतात, खरंच माझ्या हाकेला तू धावून आलास, इतकी वर्ष तुझी सेवा केली पण त्याचं फळ मात्र तू या वेळेला मला दिलंस. खरंच खरंच तुझे कसे आभार मानू तेच कळत नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो असं काय करताय, विठुराया रिकाम्या हाती आलेल्या माणसाला कधीच परत पाठवत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे ना विठुराया आपल्यासाठी काय काय करतो हे तर आपल्याला माहितीच आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, हो पण आज मात्र मी त्याची परीक्षा घेतली. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, व्यंकट भाऊजी तुम्ही विठ्ठलाची परीक्षा घेतलीत, पण तुमच्या मुलाच्या आयुष्यात हे सर्व वादळं आणणाऱ्या मुलीला मात्र तुम्ही या घरात आदर्श सून बनवून ठेवलंय. व्यंकट भाऊजी माझे शब्द तुम्हाला टोचत असतील पण विचार करा, व्यंकट भाऊजी तुमच्या अशा वागण्यामुळे काय होतंय या गोष्टीचा तरी विचार करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस झालं, मला काही ऐकायचं नाही वहिनी, वहिनी जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो व्यंकट भाऊजी असं काय करताय, आज गोपाळ मरता मरता वाचलाय, पण पुढच्या वेळेला आपण त्याला वाचवूच शकू किंवा विठुराया तुमच्या हाकेला धावून येईल असं नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही विठुरायाकडून अपेक्षा करू नका. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच घाबरतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, शकू घाबरू नकोस, आपल्या गोपाला काही होणार नाही आणि तुला काळजी करायची गरजच नाही शकू, मी आहे ना, सगळं काही व्यवस्थित करेल. आणि घरामध्ये सर्वजण आलेली असतात.
सर्वजण आल्यानंतर व्यंकू महाराज गोपाळला मिठी मारतात आणि त्याला म्हणतात, गोपाळ बाळा कसा आहेस तू? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काय चाललं हे? आणि मला मिठी मारायची नाही किती वेळा सांगितलं तरीसुद्धा तुम्ही माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न का करता? मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. तेव्हा मात्र शकुंतला काकू म्हणतात, गोपाळ बस कर तुझी नाटकं, अरे काय चाललंय तुझं? गोपाळ अरे जरा विचार करून वागत जा ना, का असं वागतोस तू? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मावशी तुला माहिती आहे मी असं का वागतो ते, तरीसुद्धा तुझं असंच वागणं आहे का? मावशी प्लीज प्लीज जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ असं बोलतात, शकुंतलाबाई बोलतात, गोपाळ ते सर्व जाऊ दे, तू रस्त्यावर मध्येच असा का पडला होतास? मला आधी त्या गोष्टीचं उत्तर दे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, रस्त्यावर मधी? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो गोपाळ मीच तुला घरापर्यंत आणलं, नाहीतर आज काय झालं असतं तुला माहितीसुद्धा नाही. गोपाळ प्लीज गोष्टी समजून घेत जा. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मला काहीच कळत नाहीये काय करावं ते, पण एक गोष्ट मात्र नक्की, आता माझा कोणत्याच गोष्टीवरती विश्वासच राहिला नाही, प्लीज हे सर्व बंद करा. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ आम्ही जे काही तुला सांगतोय ते खरं आहे आणि त्याचं तू उत्तर द्यावंस एवढीच आमची अपेक्षा आहे. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्यानी बोलतो, ती श्रीकला कुठे आहे? त्या श्रीकलाला पहिल्यांदा माझ्यासमोर बोलवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला श्रीकला तुला कशाला पाहिजे गोपाळ? त्यावेळेला गोपाळ बोलतो, हे सर्व जे काही झालं ना ते फक्त आणि फक्त त्या श्रीकलेमुळेच. त्या श्रीकलानेच माझ्या मानेमध्ये कोणतं तरी इंजेक्शन टोचलं आणि ज्यामुळे मी तिच्या तालावरती नाचायला लागलो आणि स्वतःचं भानच विसरून गेलो. मी काय करतोय काय नाही हे सगळं मी विसरलो. मी अगदी विचित्रसारखा चालत होतो आणि रस्त्यावर अगदी पडलो होतो. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, तू काय बोलतोयस गोपाळ, कळतंय ना तुला? गोपाळ तू कुणावरती नाव घेतोयस कळतंय ना? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो मी श्रीकलावरतीच नाव घेतोय, ज्या बाईमुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. आता मात्र मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. आणि त्यावेळेला मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता या सर्व गोष्टी मला नाही ऐकायच्या आणि प्लीज या सर्व गोष्टी आताच्या आता बंद करा. तेवढ्यात मात्र श्रीकला तिथे आलेली असते आणि श्रीकलाला बघताच गोपाळचा ताबा सुटतो आणि गोपाळ श्रीकलाच्या अंगावरती धावत जातो. तेव्हा मात्र श्रीकला घाबरते, तिला काय करावं ते सुचत नाही. त्यावेळेला श्रीकला म्हणते, गोपाळ काय झालं? तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, गोपाळ सोडू नकोस या बाईला, या बाईने तुझ्या आयुष्याची वाट लावण्याचा प्रयत्न केला, आता मात्र या बाईला तू तिची लायकी दाखव. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते आणि गोपाळ लगेच मोठ्याने बोलतो, पुरे श्रीकला, आता इथना बोजा बिस्तरा आवरायचा आणि निघायचा. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या बाईला कधीच घराबाहेर काढलं पाहिजे होतं, पण माझंच चुकलं की तुझ्यासारख्या बाईला मी या घरात ठेवलं. श्रीकला, मला तू आता या घरात नको आहेस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय चाललंय तुमचं? असं का वागताय तुम्ही? का एकदाही तुम्ही माझा विचार करत नाही आहात? प्लीज माझा विचार करा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, पुरे श्रीकला, माझ्या गोपाळच्या बाबतीत तू कधी असं वागशील असं मला वाटलं सुद्धा नाही. का श्रीकला, का का माझ्या गोपाळच्या बाबतीत तू असं काहीतरी चुकीचं केलंस? श्रीकला बोल, मला उत्तर दे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला कसलंच उत्तर द्यायचं नाही आणि मला या विषयावर तर बोलायचंच नाहीये. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, कशी बोलशील ना, तुझ्या तोंडातून तर शब्दच फुटणार नाहीत आणि आता तर मला हा विषय वाढवायचा नाहीये. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई बोलतात, लाज नाही वाटत? ज्याच्यावरती प्रेम आहे प्रेम आहे असं प्रत्येक वेळेला बोलत असलीस त्याच्याच पाठीत खंजीर खुपसलास. अगं कशी बाई आहेस तू, खरंच मला तुझी लाज वाटते श्रीकला, लाज वाटते. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी असं काहीच केलेलं नाही. तेव्हा गोपाळ बोलतो, मग आम्ही काय खोटं बोलतोय? श्रीकला तुला काहीच कसं वाटलं नाही ग हे सर्व असं वागताना? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस झाला, येता जाता माझा अपमान करता, माझ्याशी वेड्यासारखं बोलता. बाबा आई तुम्ही सुद्धा त्यांच्या बोलण्यातच आलात का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलता, श्रीकला आम्ही काय करायचं होतं तूच सांग. श्रीकला आम्हाला तर कळतच नाही कसं वागायचं ते, कारण तू तर आमच्या हातात काही ठेवलंसच नाहीस.
तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या विषयावर नाही बोलायचं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, का का श्रीकला, का आता तुला या विषयावर का बोलायचं नाही आहे? श्रीकला, मला तर खरंच तुझी काळजी वाटायला लागली आहे. मला खरंच समजत नाहीये तू असं का वागतेस. अगं जरा तरी विचार करत जा, जरा तरी. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झाला, आता हा विषय नाही वाढवायचा मला आणि या विषयावर तर वाद घालायचाच नाहीये. प्लीज हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज श्रीकलाला बोलतात, श्रीकला, आता तू जे काही वागलीस ते योग्य वागली नाहीस.
तुझ्यावरती
तर आम्ही विश्वास ठेवला होता, पण तू मात्र आमचा विश्वासघात केलास. श्रीकला, यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, बाबा तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही आहे, त्याला मी तरी काय करणार? बाबा एकदा तरी माझ्यावरती विश्वास ठेवून बघा. मला मान्य आहे बाबा, गोपाळ बेशुद्ध पडला होता त्यामुळे तुम्हाला चिंता वाटली असणार, पण बाबा यात माझी काय चूक? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मग यात चूक तरी कुणाची ते तरी मला सांगा.
तेव्हा
लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला शब्दामध्ये गुंतवायचं काम करू नकोस. तुला काय वाटलं आता आम्ही तुझ्या शब्दांमध्ये अडकू? श्रीकला, तू कितीही प्रयत्न कर, काही कर, पण या वेळेला मात्र तू माती खाल्लीसच. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तुझ्यामुळे माझ्या आज मुलाचा जीव गेला असता आणि ही गोष्ट मात्र मी कधीच विसरणार नाही. आज तू माझ्या मुलाच्या जीवाशी खेळलीस, तू असं का केलंस मला नाही माहिती श्रीकला, पण मी मात्र तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. श्रीकला बोलते, असं का बोलताय तुम्ही? मला तर खरंच वैताग आलाय. तुम्ही प्रत्येक वेळा येता जाता माझा अपमान का करताय? तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, अपमान आणि मी? श्रीकला स्वतःच्या मनाला विचार, अपमान कोण करतंय ते, आणि जरा विचार करून बोलत जा श्रीकला. तेव्हा श्रीकला बोलते, विचार करूनच बोलतीये म्हणून तर तुम्हाला जाब विचारतीये. तुम्ही असं कसं काय वागू शकता? मला तर ही अपेक्षाच नव्हती. बाबा तुम्ही मला जाब विचारताय, पण जरा विचार करा, माझं काय चुकलंय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, पुरे, मला आता हा विषयच नको आहे आणि प्लीज हे सर्व बंद करा.
तेव्हा लगेच गोपाळ श्रीकलाचं थोबाड फोडतो आणि श्रीकलाचा सर्वांसमोर खरा चेहरा आणतो, तिच्या पापाचा पाडा वाचतो. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला व्यंकू महाराज बोलता, श्रीकला किती घाणेरडी घाणेरडी वृत्ती आहे तुझी. तेवढ्यात इंदू आणि अधोक्षा झालेले असतात. त्यावेळेला इंदू बोलते, बरं झालं व्यंकू महाराज, तुम्ही स्वतः या श्रीकलाचा खरा चेहरा ओळखलात ते. व्यंकू महाराज, ही श्रीकला काय लायकीची आहे ना ती तुम्हाला माहिती नाही. एकदम खालच्या लेवलला जाऊन वागते ही. आणि आता तर हिला घरात ठेवायच्या भानगडीतच पडू नका. त्यावेळेला लगेच नारायणीताई बोलते, श्रीकला तुझ्यावरती विश्वास ठेवून मी इंदूला नाही नाही ते बोलली, तिचा अपमान केला, पण तू मात्र तिच्यावरती मात्र घाणेरडे आरोपच करत राहिलीस आणि मी सुद्धा तुझ्या बोलण्याला फसले. प्रत्येक वेळेला मी तिच्या बाजूने उभं राहायचं टाकून तुझ्या बाजूने उभं राहिली. त्यावेळेला शकुंतला काकू बोलतात, खरं तर माझं सुद्धा चुकलंयच ना, मी सुद्धा तेच केलं. खरं तर मला असं वागायला नकोच होतं, पण आता काय करणार. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय करणार म्हणजे या मुलीला लवकरात लवकर घराबाहेर हाकला, कारण काही झालं तरी ही मुलगी मला या घरात नकोय आणि तेही कायमची. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्या बाईंकडे बघतच बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळ, मोठ्या बाई आणि व्यंकू महाराज मिळून श्रीकलाला दिग्रसकरांच्या घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.